उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सांगलीत उभारण्यात येणार पुतळा सांगलीच्या शिवसेनेकडून करण्यात आला निर्धार. सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुतळा उभारण्याची घोषणा सांगलीच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं सांगली जिल्हा शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी ही घोषणा केली आहे. आपल्या नेत्यांचे पुतळे हे त्यांच्या निधनानंतर उभारले जातात, मात्र ह्यांच्या हयातीतील पुतळे उभारले पाहिजे, म्हणून त्यांच्या हयातीतच एकनाथ शिंदे यांच्या हयातीतच हा पुतळा उभारण्याचा निर्धार करण्यात आलाय. तसेच त्यांच्या पुढील वाढदिवसाच्या आत सांगलीमध्ये हा पुतळा उभारला जाईल, असा विश्वास देखील सांगण्याचा शिवसेनेकडून व्यक्त करण्यात आलेला आहे.
जय महाराष्ट्र. मी कृष्णामाई पुत्र, सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख. खऱ्या अर्थानं आपल्या नेत्यानं आपल्या राज्यासाठी केलेलं काम जर पाहिलं तर अखंड देशामध्ये अनेक नेते आपण या ठिकाणी पाहिलं, परंतु एखाद्या माणसाची उंची त्याला मिळालेल्या पदामुळं वाढते, परंतु एखाद्या कार्यकर्तृत्व नेतृत्वाची उंची त्यांनी आपल्या कामाच्या जोरावर त्या पदाची उंची वाढवून ठेवली. हे अखंड महाराष्ट्रानं पाहिलं की एखादा मुख्यमंत्री कसा असावा, सर्वसामान्याच्या हृदयातला लोकांची अडचण जाणीव समजून काम करणारं नेतृत्व या अख्ख्या महाराष्ट्रानंच काय तर अख्ख्या देशानं पाहिलं. आणि खऱ्या अर्थानं असा नेता या महाराष्ट्रातल्या मातीतल्या प्रत्येक नागरिकाच्या लोकांच्या मनातला मुख्यमंत्री आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही आज देखील आमच्या साहेबांना मुख्यमंत्री म्हणून आवर्जून बोलतो, कारण आमच्या मनातलं हा मुख्यमंत्री आहे आणि ह्यांचं ह्यांच्या हयातीत कौतुक व्हायला पाहिजे ही मनोमन इच्छा गेल्या अनेक दिवसापासून होती आणि त्याच्यासाठी एक चांगला मुहूर्त आम्ही शोधत होतो आणि आज साहेबांचा वाढदिवस आणि ह्याच्यापेक्षा चांगलं मुहूर्तच असू शकत नाही. म्हणून आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाप्रमुख एक जबाबदार पदाधिकारी या नात्यानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेबांचा त्यांच्या हयातीतला पहिला पुतळा या सांगली जिल्ह्यात उभारण्याचं काम आम्ही करू. त्यासाठी आम्ही कोणतीही शासनाकडे जागा मागणार नाही. आम्ही आमच्या वैयक्तिक असलेल्या सांगलीतील शिवसेनेचं जे कार्यालय त्याच्या बाजूच्या जागेवर हा उपक्रम राबवणार आहे आणि खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाचं कौतुक आम्ही मनापासून करणार आहे. कारण महाराष्ट्राच्या मातीत अनेक नेते झाले, परंतु गोरगरिबांची अडचण जाणून घेऊन एखाद्या आकस्मिक दुर्घटना झालेल्या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी पोचून त्यांना मदत उपलब्ध करून देणारा हा नेता, आणि अशा नेत्याचं जर आपण कौतुक करू शकलो नाही तर ह्याच्यापेक्षा दुसरी निंदनीय गोष्ट होऊच शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव म्हणून एक सच्चा शिवसैनिक, एक बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक, दिघे साहेबांचा एक सच्चा शिवसैनिक आणि माननीय एकनाथजी संभाजी शिंदे यांचा सच्चा शिवसैनिक या नात्यानं हे संकल्प या ठिकाणी करतोय. आणि येत्या साहेबांच्या पुढच्या वाढदिवसाच्या आधी हा पुतळा आम्ही उभारू.